नमस्कार एनडीटी मराठीमध्ये आपल्या सा सगळ्यांचं स्वागत मी प्रज्ञा दुपारचा एक वाजतो आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्वाची बातमी सोलापुरात बंजारा समाजाचा मोर्चा पाहायला मिळतोय एसटी प्रवर्गात आरक्षण देण्याची मागणी जोरकसपणे केली जाते मोठ्या संख्येनं बंजारा समाज या मोर्चामध्ये उपस्थित आहे आणि सध्या आपण बघतोय कालपासूनच बंजारा समाजानं जोरदार मोर्चे काढायला सुरुवात केलेली आहे आणि एसटी प्रवर्गात हे आरक्षण मिळावं यासाठी जोरकस मागणी करत हे आंदोलन सुरू आहे अधिक माहिती घेऊयात सौरभ वाघमारे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सौरभ काय अधिक माहिती प्रज्ञा सदरचा जो मोर्चा आहे सोलापुरातील नेहरू नगर परिसरातून जो आहे तो आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयात मोर्चा ते मोर्चाचं स्वरूप आहे ते अत्यंत विराट दिसून येत आहे कारण तलावच्या संख्येने सोलापूर जिल्हाभरातून बंजारा बांधव जे आहेत ते स्वतःच्या आरक्षणाच्या मागणीसाठी जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत पारंपरिक त्यांच्या वेशभूषेमध्ये देखील महिला असतील पुरुष असतील ते रस्त्यावरती उतरलेले आहेत रस्त्यावरती आणून केलं की महाराजांच्या घोषणा देखील आम्हाला आमचं आरक्षण मिळालं पाहिजे अशा देखील अशा आजच्या ज्या आहेत त्या घोषणा दिल्या जातात त्या हा जो मोर्चा आहे या मोर्चाला विराट स्वरूप जो आहे तो सोलापुरात आलेलं दिसून येत आहे कारण हजारोंच्या संख्येनं जे नागरिक आहेत ते सोलापुरातील या मोर्चा मध्ये निघाल्याचं दिसून आहे महिला असतील तर त्यांच्या पारंपरिक मध्ये आलेला आहेत गर्दी देखील विराट आहे आणि हा मोर्चा जो आहे सोलापुरातील नेहरू नगर परिसर ते जिल्हाधिकारी कार्यालय अशा ठिकाणीचा हा आ, मोर्चा असणार आहे या मोर्चाची जर गर्दी पाहिली आपल्यासोबत काही युवक आहेत ते काय सांगाल दादा कशासाठी आरक्षण पाहिजे हो मला येत नाही बोलायला की काही युवकांना बोलण्यासाठी कशासाठी आरक्षण पाहिजे काय मागणी आमच्या बंजारा समाजाची अनेक वर्षापासून एस टी आरक्षणामध्ये आम्हाला एस टी परवर्गामध्ये आणि अनुसूचित जमातीमध्ये समायोजन करावं यासाठी आमचं आंदोलन आहे अने आणि अनेक वर्षापासून आमची अशी मागणी आहे की आम्हाला एसटी पर्व परवा समावेश समावेश करा आणि प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये बंजारा समाजाला वेगवेगळ्या परवर्गामध्ये समावेश केलेला आहे आपल्यासोबत आणखीन काही नागरिक आहेत आपण पाठीमाग जर पाहिलं तर हा नागरिकांचा जो जत्ता आहे तो अगदी विराट प्रमाणात आहे की नाही जिकडे पाहिजे तिकडे असा नागरिकांची गर्दी दिसते की नागरिक एकमेकांना खांद्यावरती उचलून घेऊन असेल किंवा एकमेकांना जे आहेत ते सहकार्य करत या मोर्चात सहभागी झाले आपल्यासोबत काही नाही काय मागणी आहे नेमकी त्याच्या आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या मापाची अशी देखील ज्या आहेत त्या मोर्चात केल्या जातात जर तुम्ही दृश्याच्या मार्फत पाहत असाल तर महिला ज्या आहेत त्यांच्या पारंपरिक जी वेशभूषा आहे ती महिलांमध्ये दिसून येते महिलांचा देखील या मोर्चात उत्पूर्त प्रतिसाद आहेत महाविद्यालयातील विद्यार्थिनी असतील युवक असतील युवती असतील यांच्या देखील या मोर्चात मोठ्या प्रमाणे सबक दिसले काय मागणी मागण्या नेमक्या करण्यात आज धर्तीवरती हैदराबाद गॅजेट मध्ये गोरबंजारा समाज हा आदिवासी आहे म्हणून गोरबंजारा समाजाची मागणी आहे की हैदराबाद गॅजेटच्या आधारावरती मराठा समाजाप्रमाणे गोरबंजारा समाजाला देखील व्यस्ती प्रवर्गाची वेगळी वर्गवारी करून त्या ठिकाणी आरक्षण देण्यात यावे त्या मागणी एकीकडे धनंजय मुंडे असं म्हणतात की आणि बंजारा समाज हा एकच आहे मी आजच त्यांचं छाई निश्चित करतो त्यांच्या वक्तव्याचं कारण